नमस्कार, एअरटेल चाहत्यांसाठी सर्वात महत्त्वाची गुड न्यूज आहे. IPL special recharge plan. एअरटेलचा IPL चाहत्यांसाठी खास प्लॅन. 30 दिवसांच्या या प्लॅनमध्ये मिळतील भरपूर फायदे. तर कोणता प्लॅन आहे, कसा आहे, तेच या व्हिडिओमध्ये आज आपण पाहू. तर बघा, सध्या सर्वत्र इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPLची क्रेज बघायला मिळत आहे. प्रत्येकजण आपल्या आवडत्या टीमची मॅच बघण्यास उत्सुक आहे. संध्याकाळी मॅच सुरू होण्यापूर्वी आपण प्रवासातसुद्धा असू शकतो. तसेच कधी कधी घरी जाईल, याला कधी सिरियल बघल हेही असते. मग मोबाईलवर मॅच बघणे सोयीस्कर ठरते. तर हे लक्षात घेता अनेक कंपन्यांसुद्धा यासाठी खास रिचार्ज प्लॅन ऑफर करीत आहेत. IPL चाहत्यांना क्रिकेट सामन्यांचा पूर्णपणे आनंद घेता यावा यासाठी जिओ हॉटस्टार सबस्क्रिप्शनचा पुरेसा डेटा आवश्यक आहे. अलीकडेच देशातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी टेलिकॉम ऑपरेटर एअरटेलने या गरजा पूर्ण करण्यासाठी नवीन रिचार्ज प्लॅन सादर केला आहे. एअरटेलची नवीन ऑफर म्हणजे 451 रुपयांचा रिचार्ज प्लॅन, जो केवळ जिओ हॉटस्टारमध्ये प्रवेशच देत नाही तर मोठ्या प्रमाणात डेटासुद्धा उपलब्ध करून देतो. तर बघा, अशा प्रकारे तो रिचार्ज प्लॅन आहे. हा रिचार्ज प्लॅन 30 दिवसांसाठी वैध आहे, जो युजर्सना 50 GB data आणि जिओ हॉटस्टारचे 3 महिन्याचे मोफत सबस्क्रिप्शन देतो. बघा, म्हणजे एअरटेलचे तुम्ही ग्राहक असाल आणि तुम्ही जर 451 रुपयांचा रिचार्ज केला तर तुम्हाला 30 दिवस त्याची व्हॅलिडिटी आहे. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये 50 GB data मिळणार आहे. तसेच जिओ हॉटस्टारचे 3 महिन्याचे मोफत सबस्क्रिप्शन तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला जिओ हॉटस्टारचं वेगळं सबस्क्रिप्शन घ्यायची गरज नाही. एअरटेलने IPL चाहत्यांसाठी खास बनवलेल्या तिसरा प्लॅन आहे हा. यापूर्वी कंपनीने 100 रुपये, 195 रुपयाचे आणखी दोन डेटा व्हाउचर्स लॉन्च केले होते. 100 रुपयाच्या प्लॅनमध्ये 30 दिवसांची जिओ हॉटस्टार मोबाईल सबस्क्रिप्शनसह 5 GB data, तर 195 रुपयांच्या प्लॅनमध्ये 15 GB data, Jio Hotstar मोबाईलचे 3 महिन्यांचे सबस्क्रिप्शन मिळते. तसेच ज्यांना जिओ हॉटस्टार सबस्क्रिप्शनसह इतर अनेक सेवा देणारा रिचार्ज प्लॅन हवा असेल तर त्यांच्यासाठी एअरटेलकडे 3999 रुपये, त्यानंतर 549, त्यानंतर 1029 रुपये व 398 रुपयाचे अनेक प्लॅन उपलब्ध आहेत. तसेच भारती एअरटेलने ब्लिंकिटशी पार्टनरशिप करून फक्त 10 मिनिटात तुमच्या दारात सिम कार्ड पोहोचण्याचा सोपा मार्ग उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे तुमच्याकडे जर एअरटेल सिम नसेल आणि तुम्हाला घ्यायचे असेल घरपोच डिलिव्हरी, तर तुम्ही ब्लिंकिटवरून हे सिम कार्ड मागू शकता. ही सेवा भारतातील 16 शहरांमध्ये उपलब्ध आहे. लोकांना मोबाईल सेवाशी जोडणे सोपे करणे हे या सेवेचे उद्दिष्ट आहे, ज्यामध्ये इतर फोन नेटवर्कवरून कोणत्याही अडचणीशिवाय स्विच करण्याची क्षमता समाविष्ट आहे.
ही सेवा वापरण्यासाठी ग्राहकांना 49 रुपये इतके छोटे शुल्क भरावे लागेल आणि त्याचे सिम कार्ड सक्रिय होण्यासाठी एक छोटीशी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.